नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला देवीचे महत्त्व, अस्तित्व आणि किती ताकदवान, किती शौर्यवान, धाडसी अशी एखादी स्त्री असू शकते याचं जिवंत उदाहरण म्हणजे समस्त जगताची जननी माता अंबिका वेळ पडल्यानंतर किती रौद्र रूप धारण करू शकते आणि साज शृंगारामध्ये किती छान उठून दिसते. अशी सगळी विविध 9 रूपे या 9 दिवसांमध्ये वर्णन केलेली आहेत. तर आपण या 9 दिवसांमध्ये प्रत्येक रूपांची पूजा करत असतो. या 9 रूपांमध्येच आणखीन छोट्या मोठ्या ज्या देवींची रूपे देखील आहेत त्यांची दीर्घ अशी माहिती आहे. प्रत्येक रूपाला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची नावं पडलेली आहेत. त्यामध्येच नवदुर्गेतील चंद्रघंटा देवीचे हे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रात तिसऱ्या देवीच्या या पूजेला विशेष महत्त्व सांगितलेले आहे. तसेच आज आपल्याला शनिवार आहे आणि ग्रे कलरचे वस्त्र परिधान म्हणजे करडा रंग सांगितलेला आहे. पण याशिवाय जर तुम्ही देवीचे पूजन करताना पिवळ्या रंगांचा, सोनेरी किंवा लाल रंगांचा जर वापर केला वस्त्रांचा स्वतः परिधान करण्यासाठी तर अतिउत्तम आहे. याचं फळ तसं आपल्याला भेटतं. देवीच्या लहरी आपल्यामध्ये तेवढ्या तीव्रतेने उतरतात असं म्हटलं जातं. याशिवाय चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य जरूर दाखवावा. यामध्ये खीर, बर्फी, पेढे, कलाकंद अशा ज्या आहेत मिठाईने बनलेल्या दुधाचे जे पदार्थ तेच आपण वापरू शकतो किंवा त्यांचा आपण मिठाईचा नैवेद्य दाखवू शकतो. आता यामध्ये देवीला मध देखील अर्पण केला जातो. याशिवाय आपण जेव्हा चंद्रघंटा देवीचे पूजन करतो त्याचा मंत्र आहे, तो मंत्र असा पुढील प्रमाणे: पिंडज प्रवरारूढा अंडकोपास्त्र केयूरता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. चंद्रघंटा मातेला मनोमन नमन करून सकाळी लवकर उठून प्रथम आंघोळ झाल्यानंतर हळदी कुंकू मातेच्या तिसऱ्या रूपाला म्हणजे आपल्या घटाला आपण अर्पण करून आपल्या कपाळी देखील हळदी कुंकू लावायचं आहे. अखंड सौभाग्याचं वरदान मागत तुम्ही या भूतलाचे संपूर्ण रक्षण करणारी व अंधकार दूर करणारी अशी चंद्रघंटा माता प्रकट झाली म्हणून या देवीची उपासना आराधना केल्यामुळे आपल्याला आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. आणि याशिवाय अजून काही जणांनी जर चालू केले नसेल कोणते मंत्र स्तोत्र पठण करायला तर तुम्ही आजच्या दिवसापासून सुरू करू शकता. सप्तशतीच्या पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतो असे शास्त्रात वर्णन सांगितलेले आहे. दुर्गा सप्तशती जेव्हा पाठ करतो ना आपण तेव्हा बऱ्याच वेळा काही अंशी हे सगळे 14 पाठ होणे शक्य नसतं अनेकांना, तर त्यातल्या प्रत्येक पाठाचं एक महत्त्व आहे. अगदी एक एक पाठ जर तुम्हाला मी सांगेल त्याचं महत्त्व, तो जर तुम्ही पंचमीपासून जर सुरू केला तरी चालतो. तुम्ही त्या पाठाचे 11 पाठ, 5 जवळजवळ रोज एक पाठ जरी तुम्ही केलात तरी चालणार आहे. त्या विविध संकटासाठी वेगवेगळं सेपरेट जो पाठाचं महत्त्व सांगितलं आहे त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळतं. नवरात्रीची तिसरी माळ जी आहे ती चंद्रघंटा हिच्या नावाने बांधतात. मस्तकावर घंटेचा आकार असणारा अर्धचंद्र म्हणून ही चंद्रघंटा. नवरात्रीमध्ये तिसऱ्या दिवशी या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे, कारण लाल रंग वैयक्तिक आयुष्य ते व्यावसायिक आयुष्यापर्यंत सर्वात जास्त प्रभाव टाकणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला मगाशी सांगितलं की चंद्रघंटा मातेची पूजा करताना तुम्ही जर लाल वस्त्र परिधान केलं तर मातेच्या लहरी, त्या ऊर्जा आपल्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्या स्थित होतात किंवा येतात आपल्यावरती. म्हणूनच मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र, शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारी अशी ही देवी. या देवीला 10 हात आहेत. या 10 हातामध्ये खडग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. वाहन सिंह आहे. संकट निवारणासाठी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. चंद्रघंटेच्या कृपेने अलौकिक वस्तूचे दर्शन होते, दिव्य सुगंधाचा अनुभव येतो, विविध प्रकारचे दिव्य आवाज ऐकायला मिळतात. हे साधकासाठी अत्यंत महत्त्वाची लक्षणं आहेत किंवा हे क्षण म्हणू शकतो की माता चंद्रघंटेचा साक्षात आशीर्वाद त्यांच्यावरती आहे. याच दिवशी आपण जेव्हा चंद्रघंटा मातेचे स्मरण करतो, मंत्राचे पठण करतो, तेव्हा साधक जो आहे त्याचे मणिपूर चक्र, म्हणजेच आपण जेव्हा मातेची भक्ती करतो ती मणिपूर चक्रात प्रविष्ट होते. शांतिदायक आणि कल्याणकारी अशी ही देवी सर्व संकटांचे निवारण करते आणि मस्तकावर असणारा अर्धचंद्र यामुळे आपल्या पत्रिकेतील चंद्रग्रह देखील बलवान करते. म्हणूनच आपण या दिवशी अनेक प्रकारचे व्यवस्थित जे आहे आपल्याला माहीत असणारे उपाय जरूर केले पाहिजे, ज्यामुळे आपल्याला याची फलप्राप्ती निश्चितच होऊ शकते, आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याकरिता. याशिवाय नवरात्रीच्या या तिसऱ्या माळेला आज शनिवार आहे, म्हणूनच आपण आज एक विशिष्ट उपाय करायचा आहे आणि आज गोकर्णीच्या फुलांची माळ चढवायची आहे मातेला. तिसरी माळ गोकर्णीच्या फुलांची चढवायची आहे. गोकर्णीचं एक जरी फूल तुम्हाला मिळाले तरी ते मातेला मनोभावे अर्पण करा. आणि तुम्हाला 2 लवंगा, 2 मिरे आणि कापराच्या 2 वड्या किंवा भीमसेनी कापूर जर मिळाला तर अतिउत्तम. एक कापराचा तुकडा घेऊन हे जाळायचं आहे रात्री रात्री थोडक्यात हा उपाय करायचा आहे. हे सर्व मातीच्या पंतीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये घेऊन हे प्रज्वलित करायचं आहे, जाळायचं आहे आणि यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्ही टाकायचं आहे जळत असताना. आणि मनोमन तुम्ही हे सगळीकडं फिरवत असताना सांगायचं आहे की ज्या काही दुष्ट वाईट शक्त्या आहेत, जे काही निगेटिव्हिटी आहे माझ्या घरात, माझ्यामध्ये, माझ्या घरातील प्रत्येक मेंबरच्यामध्ये, हे सगळं निघून जात आहे, समूळ नष्ट होत आहे. आणि अशीच तुम्ही रोज 2 लवंगा, 2 मिरे आणि भीमसेनी कापूर हे तुम्ही रोज जाळायचं आहे. जोपर्यंत navratri आहे तोपर्यंत तुम्ही हे जाळायचं आहे. आज तुम्ही ऐकत आहात तर आजपासून सुरू करायचं आहे. विशेष करून आपण जे काही उपाय करणार आहोत ते ललिता पंचमीपासून अगदी त्वरित फलदायी असतात. आणि अशाच प्रकारचे गुप्त उपाय विविध जे काय आहेत आरोग्यासाठी, पैशासाठी, स्वास्थ्यासाठी, मनोवांछित इच्छेसाठी ते सगळे मी उपाय आपल्या या चॅनलवर सांगणार आहे येत्या पुढच्या दिवसांमध्ये. होम हवन कसा करायचा आहे, ललिता सहस्त्रनामाचं नेमकं काय महत्त्व आहे, हे पठण केल्याने खरंच आपल्याला काय महत्त्वाच्या गोष्टींची नोंद आपण घेणार आहोत ते पुढच्या भागामध्ये बघूया. पण आज आपण तिसऱ्या माळेविषयी बोलत आहोत, म्हणून आज शनिवारी तुम्हाला एका मातीचा जो लोटा असतो किंवा पंती, माती ही मंगळ ग्रहाशी स्थित असते, म्हणून आपण मंगळ आणि शनीचा उपाय करणार आहोत. हा गुप्त उपाय आहे. जे काही कामामध्ये अडथळे वगैरे येणार आहेत ते सगळे नष्ट होणार आहेत. म्हणून लाल रंग परिधान करायला सांगितलेला आहे. मी लाल रंग हा मंगळाचा आहे आणि मातीशी संबंधित हा मंगळ आहे, म्हणून मातीचा लोटा, पंती किंवा मटका असं ते घ्यायचं आहे. यामध्ये काळे तीळ तुम्हाला पूर्णपणे भरायचे आहेत. काळे तीळ भरल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शनिग्रहाचे नाणे म्हणजे आपण म्हणतो लोखंडाशी संबंधित वगैरे, ते तुम्हाला बरोबर 8च कॉईन घ्यायचे आहेत. ते 8 कॉईन त्यावरती ठेवून एक कापराची वडी आणि 2 लवंगा हे सगळं घेऊन पिंपळाच्या झाडाखाली आज संध्याकाळी तुम्हाला हे नेऊन ठेवायचं आहे आणि कापूर आणि लवंगा तिथं प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे जाळायच्या आहेत. यामुळे जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही असणार आहे तुमच्या मागं, ते सगळं माता दूर करणार आहे. आणि पिंपळाच्या झाडाच्या इथं हा उपाय केल्यामुळे समस्त देवी देवतांना हे आपण अर्पण करणार, याशिवाय पितरांना देखील हे अर्पण होणार आणि शनी महाराजांचा देखील हा उपाय आहे. आणि आजच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पानं शनिवारी तोडू शकता. तुम्हाला जर भेटले पूजन वगैरे पाणी तुम्ही व्यवस्थित घालून मग तुम्ही पान घेऊन या. ह्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे, तो मी तुम्हाला सांगते. हे पान प्रथम गंगाजलाने स्वच्छ करून पुसून यावरती कुंकवाने तुम्ही क्लीम हा मंत्र लिहायचा आहे. हो, क्लीम हा मंत्र लिहिल्यानंतर 9 दिवस, आता जे येणारे जे उरलेले दिवस आहेत या दिवसांमध्ये मातेजवळ हे ठेवायचं आहे पान. घरातल्या प्रत्येक सदस्यासाठी करू शकता. विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बीजमंत्र घ्यायचा आहे सरस्वती मातेचा, एम ए वरती मात्रा आणि टिंब, एम हा मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे पान तिथं ठेवायचं आहे व दसऱ्याच्या दिवशी या पानाला व्यवस्थित सेलोटेपनी चिटकवून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ड्रावरमध्ये, वाहन वगैरे असेल तर वाहनाच्या इथं सीटच्या खाली वगैरे आणि तुमचे जर विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांच्या स्टडी टेबलच्या इथे किंवा आपलं घर आहे तर आपल्या लॉकरच्या इथे ते चिटकून द्यायचं आहे पान. यामुळे तुम्हाला खूप चांगला इफेक्ट, खूप चांगला रिझल्ट दिसणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा गुप्त उपाय मी सांगितलेला आहे, तो तुम्ही जरूर करा आणि जेवढं जास्त शक्य होईल तेवढा व्हिडिओ हा शेअर करा, कारण बऱ्याच जणांना या उपायाची गरज आहे. तुमच्याद्वारे या उपाय त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.